नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रत्येक शेताला रस्ता मिळाला पाहिजे, म्हणजेच की आता शेत रस्ते रुंद झाले पाहिजे, म्हणजे अशी भूमिका राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. तर राज्यातील शेत पालन रस्ते मोकळे करणं, हे नव्यानं बनवणं, नसलेल्या शेतकऱ्यांना शेत रस्ता उपलब्ध करून देणं, सर्व बाबींसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आता पुढाकार घेण्यात आलेला आहे. तर या संदर्भातील महत्त्वपूर्ण असा GRचा निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून शेत रस्ते कशा प्रकारे बनले गेले पाहिजे, मोकळे करण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजना, म्हणजेच की शेत रस्ते बनवता नसताना आवश्यक असलेल्या निधीची तरतूद यासाठी राबवल्या जाणारी योजना, सर्वांचा अभ्यास करण्यासाठी एक अभ्यास समिती नेमण्यात आलेली आहे. तर महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेली या समितीचा काल म्हणजेच की 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला होता व महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. यामध्ये ग्रामविकास मंत्री, रोजगार हमी योजना मंत्री, वित्त नियोजन मंत्री यासह महत्त्वपूर्ण काही सदस्य असे उपस्थित होते. सदस्यांच्या उपस्थितीमध्ये या समितीची पहिली बैठक ही पार पडली आहे. बैठकीमध्ये विविध योजनांचा, विविध बाबींचा अभ्यासक्रम देखील करण्यात आलेला आहे व सप्टेंबर अखेरपर्यंत राज्यांमध्ये नवीन शेतरस्ता म्हणजेच की धोरण निश्चित केले जाणार, अशा प्रकारची माहिती महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. समितीचे सदस्यांमध्ये वरिष्ठ अधिकारी आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून यांच्यासाठीचे जी काही अभ्यास आहे तो अभ्यास पूर्ण केला जाईल. येत्या 15 दिवसांमध्ये या संदर्भातील काही महत्त्वपूर्ण असा अहवाल राज्य शासनाच्या सादर केला जाणार आहे. याच अनुषंगाने जुने शासन निर्णय असतील, हे जुने शासन निर्णय व रद्द असतील, नवीन शासन निर्गमित करतील, शेत रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी तरतूद करतील, अंतर्गत केली जाणारी शासनाच्या माध्यमातून शेत पाणंद रस्ते फुटापर्यंत निर्माण करण्यात येणार आहे. धन्यवाद.